Hey guys, welcome back to my channel Ishika Punekar. कसे तुम्ही सगळे? आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि त्याचीच पूजा मी मांडते. आज उद्यापन पण आहे, तर आज उद्यापन स्पेशल ब्लॉग राहणार आहे. तुम्ही बघू शकता की मी देवीची पूजेची तयारी करत आहे, पूजेची मांडणी चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं तुम्ही माझं पण बघून तुम्हीसुद्धा असंच करू शकता. पूर्ण पूजा दाखवलेली आहे मी. जे कोणाला करायचे असेल, नवीन नवीन असेल कोणी तर ते करू शकता माझं पाहून. बघा, मी कलशात हळदी कुंकू अक्षदा टाक. आता मी त्या कलशाला साडी घातलेली आहे. बघा तुम्ही, पूर्ण पिसाच्या नवीन पिसाच्या प्लेट्स पाडल्यात आणि त्याच प्लेट्स लावल्यात आहे. असं हे जर पूर्ण बघायचं असेल तर माझ्या फर्स्ट गुरुवारच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता. आणि बघा, अशा प्लेट्स पांगवल्यात. त्यानंतर जे ज्वेलरी असली ती तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही घालू शकता. माझ्याकडे जे तुम्ही प्रत्येक गुरुवारी वेगवेगळा लुक, वेगवेगळा दागिने वगैरे घालण्याचा प्रयत्न केला. इथे नंतर आपल्याकडे जे असेल ते पानं देवीला ह्या महिन्यात चालतात. ते कोणी नागिनीचे, कोणी कशाचे पण पानं. तर मी इथे जास्वंदाचे पाने वापरले आहे. इथे कलश स्थापन केलेला आहे, देवीचं लुक दिलेला आहे त्यांना कलशाला. त्यानंतर तुम्ही बघू शकता गजरा पण मी ते होता माझ्याकडे घेतला लावून देवीला. आणि त्यापुढे तुम्ही बघा की फुलांचा हार आणलेला होता मस्तपैकी.
Three hundred and forty-six minutes later.
तुला नसते धरत, घरची नसते धरत.
One hour later.
Guys, आज मी करत आहे उद्यापन. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे उद्यापन. प्लीज माझ्या अवतारावर जाऊ नका. तर आता संध्याकाळचे वाजता आहे पाच पाच वाजता. तर आपल्याला मुली पण बोलवायचे आहे उद्यापनाला काय काय करतात. आणि ह्या वर्षी एक सांगू, इतकं छान चारही गुरुवार उद पूजा झालेली आहे, सगळं चांगलं झालेलं आहे. यावेळेस विद्यात कोणी अडचण काही काहीच नाही, एकदम छान झालं आहे. तर आता मला थोडीशी रांगोळी काढा आणि हे बघा, इतकं असतं का?
पागल आहे का तू? का अगं मेंबर
एवढं असतं का मग?
घे आता उचललेली.
भर आता चांगली ती. किती साधी सिंपल काढली, पटकन कमी वेळेत होणारी. कशी आली रे?
चांगली.
अगदी कमी वेळेत पटकन झटपट अशी रांगोळी.
A few moments later.
आता मी एका ठिकाणी जाऊन आले आधी काय उद्यापनाला एका ठिकाणी गेले. बघा तुम्ही, रांगोळी झाली, रांगोळी पण दाखवते आणि तयार पण व्हायचं आहे. आता स्वतःचा लुक, ही आमच्याच गल्लीतली, हिला तुम्ही बऱ्याच ब्लॉगमध्ये बघितलं आहे माझ्या. आता मी आवरते चांगलं आणि हा ड्रेस घालते, हा बघितलेला आहे. आता लगेच तयार होते. आणि हे बघ सरळ सरळ असा हा वाला, ठीक आहे.
हा वाला ड्रेस खूपच भारी.
बघा गाईज, अशी तयार झाली, साधी सिंपल, जस्ट काही ओव्हर नाही केलं. आता मी बोलवते मुलींना लवकर आणि मग आता पटपट आपण करू, ठीक आहे.
बरं म्हणजे काय करतो राशन कार्ड ए पहिलं मिळालं म्हणजे.
या कुठे मला सांगा का पुढं? हा इकडे आहे बघ.
हॅलो गाईस,
का चालू
बघू पण शकते.
इकडे बोलावं त्या छोट्याला.
काय
इकडे बाई.
तुझा पंखा नाही त्याच्यामध्ये?
किचन मध्ये पंखा कोण लावला होता येडे?
कशी तोंड करते.
काय करते?
इथं तर आहे पंखा.
इकडे ये तुम्ही बस खाली. शाळेत गेलती का?
कट करून टाकते ती.
नाही.
किती घ्यायचे तितकं घे मला.
हा? पाय पडू द्या मला, मग दीदी देते पुस्तकं तुम्हाला. चल, पाय पडू.
कशी पाय पुढे करते ती.
तुझ्या का तुझ्या बी पडू का? ये का.
तिकडे घे ना बा.
मी नंतर कटून खाड करून घेते. मुखवटे घ्यायचा पण मग पुढच्या वेळेस घ्यायचं.
आम्हाला बी घ्यायची, माझ्या मावशीला, मला, बे- बेबी दिदीची मम्मीला, ऋषाची मम्मीला, हो बेबी दिदीला.
त्या पूजेला ना माझी मावशीचं दरवेळेस ते मुखवटे ते दरवेळेस चेंज करते ती.
चल.
दीदी हारले भारी दिसते ते. बनवला वाटतं तो हार है ना?
मुद्दाम मोठं लावणार ती.
लावलंच नाही, थोडस कसं लावलं. तू ते पुस्तक त्यांना बस.
तरी तस्तन तस्तन तस
बसायचं बस.
मग काय माहिती लावू.
मला खाली जाऊन रांगोळी
आता रांगोळी कशाला काढायची तुला?
बसा परत का त्यांना करायचं ना ते,
काय करायचं?
त्यांचं बी उद्यापन आहे ना.
हो.
तिची मम्मी धरते केस येतील रे तिचे सगळे.
बाबा ये बाबा.
बरं कुंकू किती लावलंय.
दीदी, आमची इथं पण यायचं.
तुमच्या इथं पण यायचं.
हां तिथे बस थोडं.
नीट बाई, सांडवशील सगळं बरं. हळू.
हळू हळू. बस झाल्या.
आपल्या गल्लीत पोरी लय कमी झाल्या आता.
टिल्ली कुठे गेली ग?
बाई, तिच्या मामाचा बड्डे आज, तिचे तिच्या मामीचा भाऊ आलाय, मामीची मावशी आली, बहीण आली.
खा केळी खायची तर खा.
अच्छा.
छोटस लाव ना, छोटस
लय शहाणा आहे रे ते.
केवढा लय भारी बाई.
छोटस लाव, छोटस. तिथं बस.
एकदम मनभर केवढं. ए केवढा.
पाहुणे आले म्हण.
पाहुणे आले इथं बस.
हळूच नाही का सांगशील.
इकडे बघा क्युटा, ओय इकडे बघ, हाय कर.
सायकल येऊन येऊ नको.
हाय. कुठं पाहुणे आले तर बसले बरं. हाय हाय.
हे हा क्युटा म्हण ना ते,
कुठं म्हणतो? पाहुणे आले इथं बसले.
ऍक्टिंग ऍक्टिंग. हा
पाहुणे आले इथं बसले, साखर नाही पट्टी नाही, अगं बया.
<laughs>
लयच मस्त करते ना.
पाहुणे आले इथं बसले, साखर नाही पट्टी नाही, अगं बया.
तुम्ही तर लय लहान येता.
दीदीच्या.
बघा काही माझा लुक कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही बघा आमची पूजा, ती मी नीट व्यवस्थित दाखवते. मम्मीनं माझी साडी घातलेली, ही साडी मम्मीला आवडली, चांगली वाटते ना साडी. ऑर्गॅन्झा साडी होती, मी टीचर्स डेच्या टायमाला साडी घेतली होती आणि लुक केला
कशी घेतली ते सांग ना.
बुनबुन करून.
नाही.
टीचर्स डेच्या म्हणजे साडीची बी गोष्ट आहे, त्याला पण एक सेपरेट व्हिडिओ होऊ शकतो, पण नाही आता सांगते, शॉर्टमध्ये सांगते, नंतर सांगेन कधीतरी. साडी घ्यायची होती टीचर्स डेची, सगळ्यांनी दोन तीन जणांनी घेतली होती साडी.
जाऊ दे आता.
आणि साडी दोन दिवस टीचर्स डेच्या पाच सप्टेंबरच्या दोन दिवस आधी केली होती साडी सिलेक्ट. आवडली होती खूप, खूप साऱ्या दुकानं फिरल्यानंतर ही आवडली मला साडी. आणि साडी घेतली कधी, दोन दिवस आधी सिलेक्ट करून पण साडी घेतली टीचर्स डेच्या आदल्या दिवशी रात्री घेतली साडी. आणि मग ब्लाऊज तर पाहिजे होतं, सगळं सगळं व्यवस्थित करायचं होतं. आणि आमचा घरचा टेलर, मम्मी टेलर होती, टेलरच आहे, होती नाही आहे. तर मग मम्मीनं त्याचा डिझायनर तसं ब्लाऊज शिवला आणि एकदम डिझाईन टाकली त्याच्या, जेव्हा पाठीचा जेव्हा गळा, जेव्हा मी पूर्ण एकदा त्याच्यासाठी सांगेल पाठीचा गळा ते सगळं. आणि त्याला ते रेडीमेड घागऱ्यावर ब्लाऊज होतं ना, तशी डिझाईन आलेली. त्या शिवायला जास्त किचकट राहतं ते, नॉर्मल ब्लाऊजपेक्षा जास्त किचकट ते राहतं. तर त्याच्यामुळे मम्मीने ते एका रात्रीत ब्लाऊज पण शिवून दिलं आणि दुसऱ्या दिवशी मी रेडी पण झाले होते. आणि कम्युनिटीमध्ये आहेत माझे ते पोस्ट, बघून घ्या वाटलंस. आता करत आहे आम्ही नैवेद्याची तयारी. उद्या पण झालं, रांगोळी बी झाली. रांगोळी बी कशी वाटली ती सांगा, पटपट काढली. आणि आता जेवायला काय असणार नैवेद्याला सांग?
डाळ वाटते करायची.
डाळभट्टी करणार आहे आम्ही. आणि अजून काय, अजून काही नाही, जसं आहे तसं आहे. पुढं पुढं आता दाखवते. आणि हे कसं वाटतं, हे मी घरी रेडी केलं आहे, हे बघा कसं दिसतं मी का.
घरी तयार केले, घातलं हातात आलं म्हणून घालून घेतलं लवकर.
खायला ना. तर आजचा हा गाईज देवीला नैवेद्य होता. आवडला असेल तर thanks for watch.